City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा शल्य चिकित्सक व लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, आपण आपला मनमानी कारभार सुधारा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी दिला. बुलढाणा जिल्ह्याचे शल्य चिकित्सक हे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून रुजू झाल्यापासून मनमानी कारभार करत आहेत. 2017मध्ये 102 रुग्णवाहिकेवर वाहक म्हणून जिल्ह्यात 15 वाहकांची नियुक्ती केली होती. नंतर त्यांना वेळेवर पगार न दिल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्या. 10 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र आरोग्य आयुक्त यांनी आदेश काढून सदरील रुग्णवाहिकांचे वाहक यांना तात्पुरत्या स्वरूपात पुढील 3 वर्षासाठी रुजू करून घेण्याचे आदेश असताना, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाने या वाहकांच्या बाजूने निर्णय दिला. तसेच सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा सदरील वाहकांना कमी करण्यात येऊ नये. त्याचबरोबर यापूर्वीचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भुसारे यांनी पुढील 3 वर्षाकरिता तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांची नियुक्ती केली. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी स्वतः काढलेल्या आदेशात पत्राचा संदर्भ स्वतःचाच तोंडी आदेश असा देऊन सदरील 15 वाहकांना दिनांक 25 सप्टेंबर रोजी कामावरून काढण्याचे आदेश काढण्यात आले. 102 रुग्णवाहिका ही गोरगरिबांसाठी आशेची किरण आहे, परंतु अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे डॉक्टरांवरील विश्वास तुटत चालला आहे. म्हणून तत्काळ जिल्हा शल्यचिकित्सक, त्याचबरोबर सतत कर्तव्यावर गैरहजर असणारे लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर या बेजबाबदार डॉक्टरांना निलंबित करून निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करण्यात यावी, ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे केल्याची माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर गोपाल बछिरे यांनी दिली.
पेशंटचे हाल होत आहेत. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय?
खरं म्हणजे रुग्णवाहिका 102 नंबर ही आपत्कालीन रुग्णवाहिका आहे. या जिल्ह्यामध्ये 15 वाहक आहेत त्या रुग्णवाहिकेवर. कॉन्ट्रॅक्ट तत्वावर अगोदर 2007 पासून कॉन्ट्रॅक्ट तत्वावर होते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर महाराष्ट्राच्या आरोग्य आयुक्तानं 10 फेब्रुवारी 2025ला एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार असं सांगण्यात आलं की तात्पुरत्या स्वरूपात जिथे गरज आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांना रोजंदारी पद्धतीनं त्यांना तिथे भरती करण्यात यावी. त्यानंतर हे वाहक यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल 14 फेब्रुवारी 2025ला आला आणि त्या याचिकेत सुद्धा यांना सेवेत सामावून घेण्याचा आदेश देण्यात आला.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.